आणि याच भाषणामध्ये Suresh Dhas यांनी Pankaja मुंडेंना अप्रत्यक्षरित्या टोला लगावला. माझ्या विरोधात दोन हजार एकोणीस पासून कटकारस्थानं केली जात असल्याचं Suresh Dhas यांनी म्हटलं. बोलणं एक आणि वागणं दुसरं हे माझ्या रक्तात नाही असा प्रतिटोला Pankaja Munde यांनी Suresh Dhas यांना याच कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून लगावला.
दोन हजार साहेब माझ्यावर हरळ उगवली असती. हरळ उगवणे म्हणजे काय हे माहिती आहे. दोन हजार एकोणीस पासून माझ्यावर, माझ्या कुटुंबावर कटकार कटकारस्थाने करून वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचं काम झाला, प्रयत्न झाला, परंतु आपण माझ्या पाठीमागे दत्त म्हणून उभा राहिलात हे सुद्धा सगळ्या लोकांना या ठिकाणी सांगतो.
जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता, आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. आणि जे जाहीर वचन सुरेश धसांना मी दिलंय तेच माझं शासन आहे. ही गोपीनाथ मुंडेची लेक आहे. बोलणं एक आणि करणं एक आहे, माझ्या रक्तात नाही.